गेवराईचे माजी आमदार बदामराव पंडितांनी पुन्हा एकदा आपला पक्ष बदललाय. फरक एवढाच आहे, ते आता राष्ट्रवादीतून शिवसेनेत गेले. मुंबईत मातोश्रीवर हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम झाला. कारण काय तर म्हणे राष्ट्रवादीनं त्यांचे राजकीय विरोधक अमरसिंह पंडितांना विधान परिषदेची आमदारकी दिली म्हणून. बदामराव काय म्हणतायत तुम्हीच ऐका.
मागच्या विधानसभेला मी राष्ट्रवादीमधून निवडून आलो होतो, परंतु पक्षाने लगेचच माझ्या तालुक्यातील एक आमदार त्याला प्रवेश दिला आणि त्याला आमदार केलं परिषदेमधून आणि आमची कुचंबना होऊ लागली म्हणून हा पक्ष मी सोडला. तसं पाहिलं तर मी यापूर्वी 2 वेळेस अपक्ष होतो आणि shivsena भाजप पुरस्कृत हे होतो आणि म्हणून मोठे साहेब आणि उद्धवजी यांचे माझे पहिले जुने कौटुंबिक संबंध असल्यामुळे मला परत माझ्या घरी परत आल्यासारखं वाटले आणि म्हणून मी शिवसेनेमध्ये प्रवेश केला.
माजी मंत्री बदामरावजी पंडित साहेब यांचा प्रवेश आज मातोश्रीवर उद्धव साहेबांच्या हाताने झाला. त्यांच्याबरोबर 4 जिल्हा परिषद सदस्य, 8 पंचायत समिती सदस्य, 52 सरपंच, माजी पंचायत समिती सदस्य, उप जिल्हा परिषदेचे आणि या ठिकाणी उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वावर या महाराष्ट्रातली शिवसेनेची घोडदौड बघून आणि याआधी 2 वेळेस ज्यावेळेस आबा आमदार झाले बदामरावजी पंडित यांना पुरस्कृत shivsena भाजपच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निवडून आणलं होतं.
राष्ट्रवादीनं मात्र बदामरावांच्या जाण्यानं पक्षावर काहीच फरक पडणार नाही असं म्हटलंय.
नाही, मला नाही वाटत त्यांच्या शिवसेनेने जाण्यामुळे किंवा आणखीन कुठेही जाण्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवरती काय फरक होईल.
बदामराव पंडितांची पक्ष बदलायची ही तिसरी चौथी वेळ आहे. खरं तर 1993 सालापर्यंत गेवराईचं पंडित घराणं एकसंध होतं. काँग्रेस हा त्यांचा मूळ पक्ष, पण चुलत्या पुतण्यात वाजलं आणि तेव्हापासून बदामराव सातत्यानं पक्ष बदलताना दिसतायत. आधी हा पक्ष, नंतर भाजप, राष्ट्रवादी आणि आता shivsena असा त्यांचा राजकीय प्रवास सुरूच आहे. बघूयात त्यांच्या जाण्यानं सेनेला किती फायदा होतोय आणि राष्ट्रवादीला किती फटका बसतोय ते. मुंबईहून उदय जाधवसह शशी केवडकर, ibnlokmat, Beed.